परभणी जिल्ह्यातील दोन्हीही शिवसेना पक्षामध्ये कुरघोड्याचं राजकारण वाढू लागलं असून काल विधानसभेमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे आमदार राहुल पाटील यांनी विविध प्रश्नावर भूमिका मांडताना विकास होणार नसेल तर राजीनामा देऊ अशा आशयाचं विधान केलं होतं. या विधानानंतर आता शिवसेना शिंदे गट मैदानात उतरला असून राहुल पाटील यांनी दिलेला शब्द पाळावा असं आवाहन त्यांनी केलं आहे. राहुल पाटील यांनी विधानसभेमध्ये स्वतःचा नाकर्तेपणा झाकण्यासाठी हे विधान केलं. ते अकार्यक्षम असल्याचा ठपका देखील शिंदे गटाचे नेते आनंद भरोसे यांनी ठेवला आहे आणि त्यामुळे आता राहुल पाटील यांनी केलेल्या विधानामुळे जिल्ह्यातील राजकारण कुरघोड्या राजकारण सुरू झालं आहे.
काल आमदार महोदयांनी विधानभवनामध्ये थेट राजीनाम्याची भाषा केलेली आहे. त्या अनुषंगानं आज या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे आणि काल त्यांच्या तोंडातून जे शब्द निघालेले आहेत ते खऱ्या अर्थानं ते शब्द खरं हो हीच परभणीकरांची इच्छा आहे. कारण त्यांनी राजीनामा देतो तर त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे. परभणीच्या दहा वर्षाच्या त्यांच्या आमदारकीच्या कार्यकाळामध्ये कोणत्याही प्रकारचं काम पूर्णत्वास गेलेलं नाही आहे. नाट्यगृह, साध्यातलं साधं नाट्यगृहाचा विषय असेल, त्यासोबतच बसस्टँडचा विषय असेल, त्यासोबतच कोर्टाच्या बिल्डिंगचा विषय असेल आणि अंतर्गत जे परभणी शहराच्या अंतर्गतचे रस्ते असतात की आणखीन परभणी परभणीच्या बाबतीमध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून जे विषय असतात ते कोणतेही पूर्णत्वास गेलेले नाही आहेत. म्हणून आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं की त्यांनी खऱ्या अर्थानं परभणीमध्ये परभणीच्या आमदारकीचा राजीनामा हा दिला पाहिजे. आज त्यांच्या दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये कोणताच प्रश्न ह्या सुटलेला नाही आहे. रोजगारांना रोजगार उपलब्ध, बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देण्यात ते अपयशी ठरलेले आहेत. एम I D सीचा विषय असेल तर त्या बाबतीमध्ये सुद्धा ते अपयशी ठरलेले आहेत. कोणत्याही प्रकारचा तुम्ही विषय घ्या तुम्ही की त्या बाबतीमध्ये आमदारानं कोणतंच काम या ठिकाणी केलेलं नाहीये. मला वाटते कुठं जर काय घटनात्मक जर काय असेल त्या विधिमंडळामध्ये जर काय एखादा समजा शब्द निघाला आणि तो शब्दाची पूर्तता करून घेणं हे विधिमंडळाचं काम असेल तर मला वाटतं की माननीय स अध्यक्षांना विधिमंडळाच्या अध्यक्षांना मागणी करतो की त्यांचा जो शब्द आहे राजीनामा देतो तर त्यांच्याकडून तो राजीनामा घेण्यात यावा, जेणेकरून परभणीचं भलं होऊन जाईल.
अगदी थोडक्यामध्ये अपेक्षित उत्तर आहे मला की त्यांनी जी उद्विग्न प्रतिक्रिया दिली ती देताना त्यांनी असं म्हणलंय की राज्य सरकार भेदभाव करतंय, निधी देत नाही आणि निधी दे मिळणार नसेल तर कशाला राहू इथं. योग्य वाटते त्यांची ती प्रतिक्रिया? निधी मिळतोय का नाही का हे स्वतः अकार्यक्षम आहेत असा तुमचा आरोप आहे?
हेच अकार्यक्षम आहेत. निधी मिळाला नसता तर कामं पूर्ण झाले, कामाचा प्रश्न उद्भवला नसता. निधी मिळून सुद्धा काम होत नाही, याला काय म्हणायचं? त्या आमदार आमदाराचा अकार्यक्षमता म्हणायची. आज नाट्यगृहाचा विषय असेल, निधी मिळाला म्हणून त्यांनी काम पूर्ण केलं, काम झालं नाही. बसस्टँडचं काम निधी असताना सुद्धा बसस्टँडचं काम पूर्ण झालेलं नाही.
कोर्टाचं काम पूर्ण झालेलं नाही आणि त्यासोबतच जे रोडचे कामं आहेत त्या रोडचे कामंसुद्धा त्यांनी पूर्ण करू शकलेले नाही आहेत.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.